थोडी तरी लाज वाटली पाहिजे त्यांना, एवढंच मी म्हणेन.
सूचना नाही.
थोडी तरी लाज असली तर ते चेहरा लपवतील. निर्लज्ज आहेत म्हणून ते तिथून आता बोलतात. मला वाटतं एवढं घाणेरडं राजकारण कधीही या देशाने पाहिलं नव्हतं, कुठच्याही दुसऱ्या देशाने पाहिलं नाही. पण हेच घाणेरडं राजकारण भाजप आत्ता गेल्या पाच सहा वर्षात करायला लागलंय किंवा गेल्या दहा वर्षात करायला लागले, हे आपल्याला दिसतंय. संजय राऊतजी असतील किंवा सूरज चव्हाण असतील, पक्षासाठी त्यांनी जेलमध्ये जो एक काळ काढला, जे काही त्यांनी पाहिलं भोगलं, मला वाटतं काल आता उद्या जे पुस्तकाचं अनावरण होईल त्याच्यात तर लिहिलेलंच आहे. पण आपण हे पाहतोय की जे जिद्दीने टिकले आणि ज्यांचं काही चुकीचं नव्हतं हे आमच्यासोबत राहिले. जे जेलच्या भीतीने पळाले तिथे, ज्यांनी कोणी काही पैसे खाल्ले असतील, भ्रष्टाचार केला असेल, हे सगळे भाजपाच्या वॉशिंग मशीनमध्ये गेलेत आणि ही सत्य परिस्थिती. पण ज्या पद्धतीने ज्या भाजपला माझ्या आजोबांनी म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जसं महाराष्ट्रात वाढवलं किंवा देशभरात पाठिंबा दिला, त्याच परिवाराला तोडण्याचा प्रयत्न, संपवण्याचा प्रयत्न ह्याच भाजपने केला. हे दुर्दैवी आहेच, पण नीच पण आहे.
चर्चा सुरू होती काही दिवसांपूर्वी की ठाकरे बंधू एकत्र येणार आणि आता त्या चर्चेचं पुढं असं झालंय की कुणाचकडनं साथ साथ मिळत नाहीये, त्यामुळे राज ठाकरेंनी आपल्या पक्षातील लोकांना कामाला लागा, विश्वास ठेवू नका.
बघा, एक आहे की उद्धव साहेबांनी प्रतिसाद दिला होता आणि महाराष्ट्र हितासाठी जे कोणी सोबत येतील, साफ मनाने येतील, त्यांना आम्ही पुढे घेऊन चालायला तयार होते, उद्धव साहेबांनी सांगितलं होतं.
पण असं हे सगळं अडकलंय, बोलायचं कुणी?
आता ते मला कसं माहिती, सात प्रतिसाद, टाळी, दुसरी टाळी, हे सगळं चालू असतं. पण आम्ही महाराष्ट्र हिताचं बोलतोय, कुठेही सेटिंगचं राजकारण करणार नाही. आम्ही स्वच्छ दिलाने पुढे येतोय. जे कोणी आमच्या सोबत येतील त्यांना घेऊन पुढे चालू आम्ही. मी कुठच्या एका पक्षाबद्दल बोलत नाही.
दोन्ही नेते परदेशात होते, काही अशी बोलणी झाली या सगळ्या संदर्भात?
असं काय
संभाजीनगरचं जे पाणी मिळत नाहीये पंधरा पंधरा दिवस, मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली, इथे हवा येते असं म्हटले, त्यालाही दोन वर्ष झाले. या जबाबदार कोण आहे या पाणी
जबाबदार म्हणजे आपण पहा, ज्या सरकारने जे मुख्यमंत्री आज आहेत, दोन वर्ष ते उपमुख्यमंत्री होते, आमची अडीच वर्ष सोडली तर ते मुख्यमंत्री पण होते. अनेक वचनं ज्यांनी महाराष्ट्राला दिलेली आहेत, पण एक सुद्धा खातं ज्यांचं कार्यरत नाही असे हे मुख्यमंत्री आहेत.
प्रश्नावर? हायकोर्ट निगराणी करताय, हायकोर्टाचे जज पाहणी करताय, हे कोणाचं अपयश आहे, कुठल्या राजकारण्यांचं अपयश?
मला वाटतं सरकारी अपयश आपल्याला दिसत आहे, कारण एका बाजूला आपण पाहतोय हा पाण्याचा प्रश्न आहे, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचे जे हाल झाले ते दिसायला मिळतात, तिसऱ्या बाजूला महिलांवर पुरुषांवर साधारणपणे अत्याचार, गुन्हे हे वाढत चाललेले आहेत. नक्की हे सरकार कोणासाठी काम करते हे पहा ना तुम्ही. आता आम्ही पण मोर्चा काढलेला, नेमकं काही वेगळ्या घडामोडी झाल्या त्या दिवशी, पण मोर्चा कोणासाठी होता? महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी होता. ज्यांचे पैसे एकवीसशे करून देणार होते असं वचन दिलं होतं, ते पाचशे देतात आता, आणि त्याच्यातही यादी कमी केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जी वचनं दिली ती पूर्ण केली नाहीत, जी महिलांना वचनं दिली ती पूर्ण केली नाहीत. महाराष्ट्रात कुठचीही वचनपूर्ती होत नाही आज.
आधीचे करताय.
पण नक्कीच आमचं गेले म्हणजे नशीब त्यांनी नेहरूंवर आता टाकलं नाहीये, पण एवढे वर्ष आमचेच मुख्यमंत्री होते असं वाटायला लागलं जसे ते टीका करतात. पण मुळात जे दुष्काळ मुख्य दुष्काळमुक्त महाराष्ट्र करणार होते, आज आपण पाहतोय एकंदर महाराष्ट्राची जी स्थिती आहे ती एकदमच एकदमच बिकट झालेली आहे.
निवडणुकीपूर्वीची जी वचनं होती ती कुठची पूर्ण करण्यात येत नाहीयेत आणि सरकार तिघांमध्ये भांडणं लागलेली आहेत, पण ही भांडणं एकामेकांच्याच हिताची आहेत असं वाटायला लागलं. कोणाला बंगला पाहिजे, कोणाला पालकमंत्रीपद पाहिजे, कोणाला हे पाहिजे. महाराष्ट्र हितासाठी या तिन्ही पक्षांमधून कोणी बोलत नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.